जय जय श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे स्वामी भक्त प्रीती या आपल्या आध्यात्मिक आणि धार्मिक माहितीच्या विशेष कार्यक्रमात. होळीचा सण आनंद, उत्साह आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी ओळखला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, होळीच्या दिवशी काही खास गोष्टी अग्नीत अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होऊ शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच काही विशेष उपायांबद्दल सांगणार आहोत, जे करून तुम्ही आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळ मिळवू शकतात. व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटी महत्त्वाची माहिती चुकवू नका. होळीचा विशेष महिमा आणि त्याचा उपाय. यंदा होळी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. हिंदू धर्मात होळीला विशेष महत्त्व आहे. मान्यता आहे की या दिवशी संकट, दुःख आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अग्नीत अर्पण केल्याने सकारात्मकता वाढते. विशेषतः आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी काही विशिष्ट गोष्टी होळीच्या अग्नीत अर्पण कराव्यात, ज्याने घरात धनलाभ आणि सुख शांती प्राप्त होते. खाऊची पाने अर्पण करा. आपल्या पूजाविधीमध्ये खाऊच्या पानांना अत्यंत महत्त्व आहे. होळीच्या दिवशी खाऊची पाने तुपात भिजवून अग्नीत समर्पित करावीत. यामुळे घरातील आर्थिक संकट आणि बाकी सर्व गोष्टी, अडथळे दूर होण्यास मदत होते आणि संपत्तीचा मार्ग मोकळा होतो. दोन. गहू आणि गूळ अर्पण करा. गहू म्हणजे समृद्धीचे प्रतीक, तर गूळ म्हणजे गोडवा आणि सौख्य. होळीच्या दिवशी गहू आणि गूळ अग्नीत अर् समर्पित केल्याने घरात अन्नधान्याची कमतरता राहत नाही आणि धनसंपत्ती वाढते. तीन. नारळ अर्पण करावे. नारळ हा शुभ फळ मानले जाते. होळीच्या दिवशी नारळ होळीच्या अग्नीत अर्पण केल्याने नकारात्मकता दूर होते. चार. गाईचे तूप आणि काळे तीळ अर्पण करा. काळे तीळ नकारात्मकतेला दूर करतात आणि गाईचे तूप पवित्र मानले जाते. होळीच्या दिवशी तूप आणि तीळ अर्पण केल्याने घरात दारिद्र्य टिकत नाही. पाच म्हणजे सात प्रकारच्या धान्यांचा नैवेद्य द्या. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, हरभरा, मूग आणि तूर ही सात धान्य अग्नीत अर्पण केल्याने जीवनात समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. मित्रांनो, होळीचा हा विशेष उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे यंदाच्या होळीत हे उपाय जरूर करून पहा आणि तुमच्या अनुभवांबद्दल आम्हाला कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर स्वामी भक्त प्रीती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. होळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय जय श्री स्वामी समर्थ.